लेणी परिसरातील बौद्ध कुटीला अतिक्रमणाच्या नावाखाली दिलेल्या नोटीस प्रकरणी सोमवारी विभागीय आयुक्त कार्यालयावर काढण्यात येणार असलेल्या मोर्चाचं नियोजन करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठक पार पडली. यावेळी त्यांनी मोर्चाच्या मागणी संदर्भात एडीएन सोबत बोलताना माहिती दिली आहे.
उद्या दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी भिक्खू संघाच्या नेतृत्वात आणि छत्रपती संभाजीनगर, मराठवाडा, तमाम महाराष्ट्रातील आंबेडकरी अनुयायाच्या वतीने एक भव्य असा मोर्चा, जे बुद्ध विहार साठ वर्षापासून बौद्ध लेणीच्या पायथ्याशी आहे, ते विहार आणि विपश्यना केंद्र भदंत उपाली पंडित आणि पूज्य भदंत विश्वदानंदजी महास्थवीर यांनी स्थापन केलेलं आहे, जिथे हजारो लोक रोज दर्शनासाठी येतात. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त दरवर्षी लाखो लोक तिथे जमतात आणि हे बौद्ध समाजाचं तीर्थक्षेत्र असलेलं पवित्र स्थान त्याला पाडण्याची नोटीस पोलीस प्रशासनाने दिली. त्यामुळे आंबेडकरी जन जनतेमध्ये प्रचंड संताप आहे. म्हणून त्या नोटिशीला उत्तर आणि हे आंबेडकरी जनतेची सगळ्याची अशी मागणी आहे की आता या विहाराला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यायचा आणि शासनाने पन्नास एकर जमीन देऊन शंभर कोटी रुपये देऊन त्याला तीर्थक्षेत्र म्हणून दर्जा द्यावा, त्याचा विकास करावा, जेणेकरून एक मराठवाडा, आजूबाजूचे जिल्हे आणि महाराष्ट्रातील बौद्ध समाजासाठीचं एक तीर्थक्षेत्र निर्माण होईल. लेण्या बघण्यासाठी जगभरामधून बौद्ध उपासक उपासिका येत असतात, अनेक परदेशी नागरिक येत असतात. जर हे तीर्थक्षेत्र झालं, तिथं सोयीसुविधा झाले तर त्यांचीसुद्धा तिथे सोय होईल. आणि हे जर करून दिलं महाराष्ट्र शासनाचं तर परदेशी नागरिकसुद्धा शासनाचे आभार मानतील. म्हणून या राजकर्त्याला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की बारा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन दिन आहे, त्या दिवशी आपला प्रतिनिधी पाठवून या विशुद्धानंदजी भंतेजी यांना यांच्या ट्रस्टला जमीन हस्तांतरित करणे, तीर्थक्षेत्राचा दर्जा देणे आणि त्या दिवशी विकास कामाची सुरुवात करावी अशी मी विनंती करतो. आणि संभाजीनगर शहरातील, आजूबाजूच्या गावातील, मराठवाड्यातील, महाराष्ट्रातील तमाम आंबेडकरी जनतेला विनंती करतो की आपली ताकद दाखवण्यासाठी मोठ्या संख्येने या उद्या होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि शांततेने मोर्चा निघेल आणि आदरणीय भिक्खू संघाच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वात हा मोर्चा असल्यामुळे शांततेने ह्या मोर्चात सहभागी व्हावं असं मी नम्र आवाहन करतो. जय भीम, जय हिंद.
मुख्यमंत्री आज दिवसभर शहरामध्ये होते. जवळपास मुस्लिम समाजाने ते रामगिरी महाराजांनी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ यांचा मुख्यमंत्र्यांचा बहिष्कार टाकला होता मुख्यमंत्र्यांवरती. तुम्ही प्रयत्न केला आहे की आज मुख्यमंत्री असताना त्यांना निवेदन देणे किंवा त्यांच्यापर्यंत ही मागणी करणे किंवा मुख्यमंत्र्यांकडून हेतुपुरस्सर हे काय केलं जाते का?
नाही, आपल्या समाजाची जर भावना बघितली तर असं सगळ्याचं असं मत आलेलं आहे की ही सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहीत आहेत, आता त्या जाहीर झालेल्या आहे. त्याच्यामुळे समाजाचं असं म्हणणं आहे मोठ्या मोठ्या नेते मंडळीचं की आम्ही आता कोणाकडे जाणार नाहीत, आम्हाला त्यांनी छेडलेलं आहे, त्याच्यामुळे आता त्यांनी आमच्याकडे येऊन आम्हाला आमची जागा ताब्यात द्यावी आणि आम्हाला आमच्या तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा. त्याच्यामुळे बहुतेक माझ्या माहितीप्रमाणे आपल्या समाजापैकी कोणी तिकडे गेले नाही किंवा जा
धम्मचक्र प्रवर्तन दिनानंतर जर तुमची मागणी मान्य झाली नाही तर पुढची काय दिशा ठरणार?
नाही. धम्मचक्र दिन दिनानं म मागणी मान्य करायलाच पाहिजे आणि मला असं वाटतं की धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्तानं आचारसंहिता लागेल आणि आचारसंहिता लागल्याच्या नंतर निवडणुका होतील आणि निवडणुकामध्ये आज असलेले सगळे माजी होतील, त्याच्यामुळे ह्यांचा काही फार उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे आज ते आजी आहेत त्यांना संधी आहे. भविष्यात आमचं सरकार आल्यावर महाविकास आघाडीच्या सरकारमधून हे काम करून घेण्यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करू.
समाज त्यांना निवडणुकीमध्ये समाज त्यांना त्यांची जागा दाखवेल.
संभाजीनगर किंवा महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी समाज प्रचंड मोठ्या संख्येने आहे आणि हा समाज आता बऱ्यापैकी आपण लोकसभेच्या निवडणुकीला पाहिला तर बऱ्यापैकी एकसंघ झालेला आहे. या अडीच वर्षाच्या काळात या महायुती सरकारने आंबेडकरी समाजाला, अनुसूचित जातीच्या लोकांना अगोदरच खूप छळलं आहे आणि हा ह्या पुन्हा बुद्ध लेणीला नोटीस देणं म्हणजे आमच्या अस्मितेवर घाला घालण्याचा प्रकार आहे. त्याच्यामुळे समाज जागरूक आहेत आणि जर आमची मागणी मान्य नाही केली तर समाज त्यांना त्यांची जागा नक्कीच दाखवेल.